नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी मस्तपैकी खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी तयार करणार आहे. काठोकाठ सारण भरलेली ही पोळी चवीला अगदी भन्नाट झालेली आहे. चला तर मग ही पोळी कशी करायची आहे ते बघूया. आधी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि हे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे मी गावरान तीळ घेतलेले आहेत. आता हे भाजून घेऊया. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि तडतड आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि मंद आचेवरच तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. अगदी जास्त सोनेरी रंगावर सुद्धा भाजायचे नाही. आता इकडे तीळ भाजून झालेले आहेत. इकडे याला तडतड असा आवाज यायला लागलेला आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे. हलका सोनेरी रंग आलेला आहे. जास्त सोनेरी रंगावर भाजले तर काय होतं की हे तीळ थोडे कडवट लागतात, म्हणून हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान फुललेले आहेत, म्हणजे आपले तीळ भाजून तयार आहेत. आता हे काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. याच कढईत शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. पाव वाटी शेंगदाणे. गॅसची flame me low to medium ठेवलेली आहे आणि हे शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत हे भाजून घेऊया. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जर आवडत असतील तर हे अर्धी वाटीसुद्धा वापरू शकता किंवा जर आवडत नसतील तर स्किप करू शकता. पण शेंगदाणे वापरल्यामुळे पोळीला छान खरपूसपणा येतो, म्हणून मी यात थोडे शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. यांना सोनेरी रंग आलेला आहे आणि सालंसुद्धा निघायला लागलेली आहेत, म्हणजे हे भाजून झालेले आहेत. याच कढईत बेसनसुद्धा भाजून घ्यायचं आहे. इकडे मी हे पाव वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने जर मोजलं तर तीन चमचे बेसन आहे. मंद आचेवरच हे सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. थोडं भाजून झालं की यात एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि हे तुपावर छान असं भाजून घ्यायचं आहे. यात बेसन वापरल्यामुळे काय होतं की सारणाला छान बाइंडिंग मिळतं आणि जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा ती फुटत नाही, सारण बाहेर येत नाही. शिवाय चवीला सुद्धा ही पोळी अगदी छान मस्त खमंग लागते. बेसन भाजून झालेलं आहे, याला छान सोनेरी रंग आलेला आहे, मस्त खरपूस झालेला आहे. शेंगदाणे गार झालेले आहेत आणि याची मी सालं काढून घेतलेली आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये टाकून हे आपल्याला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत.
आणि याचा मी बारीक असा कूट करून घेतलेला आहे. अगदी पावडर फॉर्ममध्ये फिरवून घेतलेला आहे, म्हणजे आपली पोळी अजिबात फुटणार नाही. आता हा कूट एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. याच मिक्सर जारमध्ये तीळसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत, पण ह्याची आपल्याला पावडर न करता हे थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. तीळ मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत आणि हे मी अशा प्रकारे जाडसरच ठेवलेले आहेत, म्हणजे ह्यात तिळाचे दाणे दिसत आहेत इतपत हे जाडसर ठेवलेलं आहे. हे सुद्धा मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. याच मिक्सिंग बाउलमध्ये भाजलेलं बेसनसुद्धा टाकून घेऊया. फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पावडर. यात टाकलेले सगळे जिन्नस चांगले एकत्र करून घेऊया. हे मिक्स करून घेऊया. यात आता गूळसुद्धा टाकून घेऊया. एक वाटी तीळ आणि पाव वाटी शेंगदाणे असं सव्वा वाटी होतं, तर त्यासाठी मी एक वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर हे प्रमाण थोडं वाढवू शकता. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ यात चांगला एकजीव व्हावा यासाठी आपल्याला हे मिक्सर जारमध्ये थोडं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे आपल्याला पल्स मोडवरच फिरवून घ्यायचं आहे. आता हे फिरवून झालेलं आहे आणि आपलं मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे. गूळ छान एकजीव झालेला आहे. सर्व मिश्रण मी याच पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. सारण आता तयार आहे. आता आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इकडे दोन कप गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये आपल्या आठ पोळ्या तयार होतात. यातच तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे आपली पोळी छान मस्त खमंग आणि खुसखुशीत होते. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात मोहन टाकून घ्यायचं आहे. मोहन म्हणून मी यात तीन चमचे तेल टाकून घेते आहे. तेल मी साधं रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे, हे गरम केलेलं नाही आहे. हे मिक्स करून घेऊया. पिठामध्ये मोहन छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठामध्ये मोहन छान मिक्स झालं पाहिजे. आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना हे अगदी जास्त घट्ट किंवा अगदी जास्त सैलसरसुद्धा भिजवायचं नाही आहे, हे थोडं मध्यम ठेवायचं आहे. कणिक मळताना याला थोडा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा छान मळून घ्यायची आहे अशा प्रकारे.
कणिक भिजवून झालेली आहे. ही मी अशा प्रकारे भिजवून घेतलेली आहे. अगदी जास्त घट्टसुद्धा नाही किंवा सैलसुद्धा नाही, अशा प्रकारे. कणिक मुरण्यासाठी दहा पंधरा मिनिट झाकून ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. कणिक मुरलेली आहे. ही पुन्हा एकदा थोडी मळून घेऊया, म्हणजे मऊसूत असा गोळा तयार होईल. आता ह्यातला एक छोटा उंडा पोळी लाटण्यासाठी काढून घेऊया. याला मी थोडी कणिक लावून घेतलेली आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही. आणि आता ह्याची पारी बनवायची आहे. आपण मोदकासाठी जशी पारी बनवतो ना, अगदी तशीच पारी बनवायची आहे. आणि आता ह्यात सारण भरून घ्यायचं आहे. सारण अगदी भरपूर असं भरायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं प्रेस करत जायचं आहे आणि जेवढं सारण मावेल तेवढं भरायचं आहे. जितकं सारण भरता येईल तितकं सारण भरून घ्यायचं आहे. आणि नंतर अशा पद्धतीने ही पारी बंद करून घ्यायची आहे. हळूहळू ही पारी अशी बंद करून घ्यायची आहे. सारण थोडं आतमध्ये दाबत जायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता हा जो राहिलेला एक्स्ट्राचा कणकीचा गोळा आहे हा काढून घ्यायचा आहे. आता याची पोळी लाटायची आहे. थोडं गव्हाचं पीठ मी पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे. आणि आता हा गोळा आपल्याला अशा पद्धतीने थोडा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे हे जे सारण आहे ते काठापर्यंत अगदी सहज पोहोचतं. अशा पद्धतीने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याची पोळी लाटायची आहे. पोळी लाटून घेऊया. ही पोळी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ अशी लाटायची आहे. लाटताना ही दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायची आहे. जर एकाच बाजूने लाटलं तर वरची बाजू पातळ होते आणि खालची बाजू मात्र जाड राहते. कणिकसुद्धा अगदी परफेक्ट मऊसूत झालेली आहे. यासाठी आपण जी पिठं वापरलेली आहे ती पिठं आपल्याला नेहमी चाळून घ्यायची आहेत, म्हणजे जर त्यात काही एखादा कण राहिला असेल तर त्यामुळे आपली पोळी फुटणार नाही. आपली कणिक अगदी मऊसूत भिजलेली होती, सारणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे ही पोळी जेवढी लाटाल तेवढी लाटली जाते. पोळी लाटून झालेली आहे. ही अगदी परफेक्ट झालेली आहे. काठाकाठापर्यंत सारण भरलं गेलेलं आहे. इकडे तवासुद्धा गरम झालेला आहे. हा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता. यावर पोळी टाकून घेऊया आणि ही भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत ही भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हायमध्ये ठेवलेली आहे आणि यावरच ही पोळी भाजून घ्यायची आहे. पोळी एकदा उलटून झालेली आहे आणि एकदा पोळी उलटून झाली की नंतरच ह्याला तूप लावायचं आहे, म्हणजे ही व्यवस्थित भाजली जाते. दोन्ही बाजूंनी तूप लावून छान भाजून घेऊया.
याला दोन्ही बाजूंनी तूप लावून मस्त खरपूस अशी भाजून घेतलेली असते, त्यामुळे ही पोळी अगदी छान टिकते. सात आठ दिवस तरी ही पोळी मस्त राहते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की सगळ्या पोळ्या करून झाल्या की या पसरवून ठेवायच्या आहेत, चांगल्या गार करून घ्यायच्या आहेत आणि नंतर स्टोअर करायच्या आहेत. तर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर प्रवासात नेण्यासाठी तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. मी बऱ्याच वेळेस या पोळ्या सोबत घेऊन गेलेली आहे, तर सगळ्यांनी मस्त आवडीने खाल्लेल्या आहेत. आपली ही पोळी आता दोन्ही बाजूंनी छान सोनेरी रंगावर भाजून झालेली आहे. ही काढून घेऊया. याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. जी कणिक भिजवलेली होती त्यात आठ पोळ्या झालेल्या आहेत आणि जे सारण बनवलेलं होतं त्यात जवळपास पंधरा पोळ्या तयार होतात. यातली एक पोळी तोडून बघूया. वा, पोळी अगदी खुसखुशीत झालेली आहे. याचा तुकडा लगेच पडतो आहे, म्हणजे पोळी मस्त खुसखुशीत झालेली आहे. सारणसुद्धा अगदी काठोकाठ भरलं गेलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पोळ्या नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.